आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर. रंगाच्या दुनियेतील एकच नाव, बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते हिंगणे मेजर, बर्जर पेंट, कोठारी हाईट्स, दिल्ली वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda. नमस्कार, मी दत्ताजी जगताप. आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, बालविवाह रोखण्यासाठी प्रशासन झाले सज्ज. ग्रामसभेत 15 ऑगस्ट रोजी होणार ठराव संमत. पंचायत समितीमध्ये याबाबत कार्यशाळा संपन्न. बालविवाह रोखण्याची किल्ली मंडपात नसून ती शाळेत आहे, हेरंब कुलकर्णी यांचं स्पष्टीकरण. अहिल्यानगर जिल्हा बालविवाह मुक्त करण्याच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून श्रीगोंद्यात तालुक्यात प्रभावी बालविवाह प्रतिबंधक कार्यशाळा पार पडली. ही कार्यशाळा स्नेहालय संचलित उडान प्रकल्प, जिल्हा परिषद महिला व बाल विकास विभाग, बाल संरक्षण कक्ष आणि पंचायत समिती श्रीगोंदा यांच्या संयुक्त विद्यमानं पंचायत समिती सभागृहात संपन्न झाली. कार्यशाळेचे उद्घाटन करताना उडान प्रकल्पाचे प्रकल्प व्यवस्थापक प्रवीण कदम यांनी स्नेहालय आणि उडान प्रकल्पाच्या कार्यपद्धतीची माहिती दिली. बालविवाह रोखण्यासाठी प्रत्येक घटकानं जबाबदारीनं काम केलं पाहिजे, असे सांगून त्यांनी जिल्ह्यातील विविध यशस्वी हस्तक्षेपांचे उदाहरण सर्वांसमोर मांडले. या कार्यशाळेतील मुख्य आकर्षण ठरले ते ज्येष्ठ अभ्यासक हेरंब कुलकर्णी यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन. बालविवाह थांबवायचा असेल तर समाजात शिक्षणाची व जनजागृतीची चळवळ उभारावी लागेल, असं सांगत त्यांनी त्यांच्या अभ्यासद्वारे वेगवेगळे अनुभव आणि अभ्यास समोर मांडला. जनजागृती, प्रतिबंध आणि पुनर्वसन या तीन टप्प्यावर गाव बालविवाह मुक्त करण्यासाठी शाळा आणि समाज यांच्यातील सहकार्य असल्याचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं. शारदा कायदा, बालविवाह प्रतिबंधक कायदा, किशोर न्याय कायदा, पोस्को तसेच महाराष्ट्र शासनाचा 2022 मधील बालविवाह प्रतिबंधक अधिनियम याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. माझे गाव बालविवाह मुक्त गाव हा ठराव ग्रामसभांमध्ये 15 ऑगस्ट रोजी संमत करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. कार्यशाळेत बाल संरक्षण अधिकारी सर्जेराव शिरसाट यांनी ग्राम बाल संरक्षण समित्या व विविध योजनांबद्दल माहिती दिली, तर चाइल्ड हेल्पलाईन समन्वयक महेश सूर्यवंशी यांनी 1098 हेल्पलाईनची कार्यप्रणाली यावर स्पष्ट केली. कार्यशाळेत गट विकास अधिकारी श्रीमती राणी फराटे यांनी 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं होणाऱ्या ग्रामसभेत माझे गाव बालविवाहमुक्त गाव अभियान सुरू करून पुढील वर्षात संपूर्ण तालुका बालविवाहमुक्त तालुका करू. ही कार्यशाळा बाल विकास प्रकल्प अधिकारी NM Khetmalis, SP Thorat, गट शिक्षण अधिकारी कानडे मॅडम, संरक्षण अधिकारी दीपाली भिसे, कृषी अधिकारी पाटील साहेब, विस्तार अधिकारी बनकर व थोरात, तसेच पंचायत समिती, ग्रामपंचायती, आरोग्य व शिक्षण विभागाचे अधिकारी आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Daksh Times 24 लाईव्हशी बोलताना हेरंब कुलकर्णी म्हणाले,
बालविवाह ही एक ज्वलंत समस्या आहे. बालविवाह थांबवण्यासाठी आणि बालविवाहाच्या प्रतिबंधासाठी जागृती निर्माण करण्यासाठी स्नेहालय या संस्थेच्या वतीनं उडान प्रकल्प राबवला जातो. आपल्या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारे यांनी आल्यानंतर जिल्ह्यामध्ये बालविवाह थांबावेत यासाठी उडान प्रकल्पाच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यातील जी पर्यवेक्षक यंत्रणा आहे तिचं प्रशिक्षण करणं आणि तळागाळात काम करणारे सर्व सरकारी यंत्रणेचं एकूणच त्यांच्यामध्ये जनजागृतीसाठी एक अवेअरनेस निर्माण करणं, त्यांनी या प्रक्रियेचं नेतृत्व करावं यासाठी जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांमध्ये कार्यशाळा आयोजित केल्या आहेत. आणि या कार्यशाळेच्या निमित्तानं आज श्रीगोंद्यामध्ये आम्ही आलो होतो. या इथल्या कार्यशाळेसाठी मुख्य मुद्दा हा आहे की संपूर्ण भारतामध्ये 23% बालविवाह होतात आणि महाराष्ट्रामध्ये बालविवाहाचं प्रमाण 22% आहे. अहिल्याबाई होळकरांचा आपला हा जिल्हा आहे. अहिल्यादेवींचा 300वी जन्मशताब्दी ही आता चालू आहे आणि 300व्या वर्षाच्या निमित्तानं या जिल्ह्यामधल्या मुलींचं पूर्ण सक्षमीकरण व्हावं, त्या मुलींचे बालविवाह होऊ नयेत या हेतूनं ही कार्यशाळा आयोजित केली आहे. बालविवाहाच्याबद्दल आपल्याला असं वाटतं की काय बालविवाहामध्ये 18 वर्ष काय आणि 16 वर्ष काय, काय फरक पडतो? परंतु बालविवाहामुळे मातामृत्यूचं प्रमाण वाढतं, बालविवाहामुळे कुपोषणाचं प्रमाण वाढतं, बालविवाहामुळे कौटुंबिक हिंसाचाराचं प्रमाण वाढतं, बालविवाहामुळे त्या मुलीचं शिक्षण पूर्ण होत नाही, ती करिअर करू शकत नाही. आणि म्हणून स्त्रीच्या सक्षमीकरणातला सगळ्यात मोठा अडथळा आज ग्रामीण महाराष्ट्रामध्ये आणि शहरी गरिबांमध्ये हा बालविवाह आहे. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा त्याचं प्रमाण मोठं आहे. आणि म्हणून या इनिशिएटिव्हनं मला असं वाटतं की बालविवाह थांबायला नक्कीच मदत होईल. कारण बालविवाह थांबवणं ही एक गोष्ट आहे आणि बालविवाह होऊच नाही यासाठी समाजाची मानसिकता तयार करणं, मुलींकडं केवळ चूल आणि मूल इतकं न पाहता मुली या सक्षमपणे पुढच्या आयुष्यामध्ये उभ्या राहिल्या पाहिजेत, अशा दृष्टीनं जनजागरणासाठी हे अभियान आहे. आणि 15 ऑगस्टच्या ग्रामसभांमध्ये, सर्व जिल्ह्यातल्या ग्रामसभांमध्ये बालविवाह आमच्या गावामध्ये होणार नाही किंवा आमचं गाव हे बालविवाहमुक्त असेल अशा पद्धतीचं हे एक अभियान संपूर्ण जिल्ह्यामध्ये होत आहे. तर प्रशासनानं आणि सामाजिक संस्थांनी एकत्र येऊन केलेलं हे अभियान असल्यामुळे.
तर याचबरोबर जे आता असले परित्यक्ते आहेत, विधवा महिला, यांच्यासाठी काही उपक्रम आहेत का?
हां, म्हणजे बालविवाहाचा आणि एकल महिलांचं एक वाईट प्रकारचं रिलेशन आहे. म्हणजे आम्ही विधवा महिलांमध्ये काम करतो, परित्यक्तांमध्ये काम करतो, तर त्यांना असं विचारलं की तुमचा विवाह किती वर्ष झाला, तर बहुतेकांचे बालविवाह आहे. आणि वाईट हे आहे की बऱ्याचदा 14 वर्षाच्या मुलीचं लग्न होतं, 16व्या वर्षी तिला पहिलं मूल होतं आणि 25व्या वर्षी जर तिचा नवरा वारला तर 25व्या वर्षी तिच्या हाताला 9 आणि 8 वर्षाची दोन मुलं असतात. खरं तर शहरातल्या मुली या वयामध्ये लग्नही करत नाही आणि इतक्या छोट्या वयात ही मुलगी 7वी 8वी शिकलेली असते, तिला पंचायत समिती तहसील कार्यालयाचा फरकसुद्धा कळत नाही, तिच्याकडे कुठली कागदपत्र नसतात, कुठलं सक्षमीकरण नसतं, धाडस नसतं बिचारीच्या व्यक्तिमत्वामध्ये. आणि अशा मुलीला संपूर्ण पुढचं आयुष्य घालवणं हे अत्यंत वाईट असतं. आपल्या जिल्हा परिषदेनं संपूर्ण जिल्ह्यातल्या एकल महिलांचं सर्वेक्षण केलं, त्याच्यामध्ये 1,00,700 महिला निघाल्या होत्या. आज जिल्ह्यातल्या फक्त ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये 1 लाख महिला असतील तर नगरपंचायत, नगरपालिका, महापालिका धरून 2 लाख महिला नगर जिल्ह्यामध्ये एकल असू शकतात आणि त्या बालविवाहाच्याच बळी आहेत. आणि म्हणून एकल महिलांचा प्रश्न आणि बालविवाहाचा प्रश्न हा एकमेकाशी जोडलेला आहे. मला असं वाटतं की त्या एकल महिलांसाठी शासनाच्या दोन महत्त्वाच्या योजना आहेत. एक तर संजय गांधी निराधारचं पेन्शन त्यांना मिळतं आणि त्यांच्या मुलांसाठी बालसंगोपन नावाची खूप चांगली योजना आहे. त्या योजनेमध्ये ज्या महिलेचा पती नाही किंवा ज्या मुलाला एकच पालक आहे अशा बालकाला 2250 रुपये 12वीपर्यंत दर महिन्याला मिळतात आणि दोन बहीण भाऊ असतील तर दोघांनासुद्धा 2250 2250 मिळतात. शासनाची अत्यंत चांगली योजना आहे आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यांना ज्यांना सामाजिक भान आहे अशा सर्व व्यक्तींनी आपल्या परिसरातल्या अशा एकल महिलांच्या मुलांचे महिला आणि बालकल्याण विभाग, CDPO, anganwadi यांना भेटून अशा प्रकारचे फॉर्म भरले पाहिजेत, जेणेकरून त्या मुलांना मदत होऊ शकेल. आणि एकल महिलांच्या मुलांच्या शिक्षणाला मदत करणं, एकल महिलांना वेगवेगळ्या प्रकारचे रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मदत करणं, यासाठी समाजाने पण पुढाकार घेतला पाहिजे.
कार्यशाळेचे सूत्रसंचालन प्रवीण कदम यांनी केले तर आभार प्रदर्शन विनायक महाले यांनी व्यक्त केलं. योगेश अब्दुले आणि पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांचे आयोजनात मोलाचे योगदान लाभले. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. श्रीरंग साळवे, Datta Jagtap, Daksh Times 24 live, Shrigonda, Ahilyanagar.